मंगेश आणि मी एकोणीसशे शहाण्णवपासून दोन हजारपर्यंत शहाण्णव सत्त्याण्णवची बॅच आमची, शिव शिव जाधव, मी, मंगेश, आम्ही लॉ कॉलेजचे वर्गमित्र. राजू बिराजदार आम्हाला एक वर्ष पुढं होता आणि शिव शिवकुमार गिरवणकर एक वर्ष मागं होता. मित्रांनो, आमच्या वर्गामध्ये म्हणजे लॉ कॉलेजला first year, second year, third year अत्यंत हुशार विद्यार्थी म्हणजे मंगेश महेंद्रकर, अत्यंत हुशार. मग आम्ही जेव्हा प्रॅक्टिसमध्ये आलो, प्रॅक्टिसमध्ये आल्यानंतर सुद्धा मंगेश अत्यंत अभ्यासू विद्यार्थी आणि काही आता मला सिव्हिल मी क्रिमिनलचं जास्त पाहत होतो आणि मंगेशकडं सिव्हिल क्रिमिनल सगळंच, म्हणजे मला सी पी सी सुरुवातीपासूनच आवडत नव्हतं. सी पी सीचा आपला छत्तीस आकडा जसं दहावीपर्यंत गणिताचा असतो <laughs> तसं सी पी सी मला आवडतच नव्हतं आणि मंगेश सी पी सीमध्ये सुद्धा पारंगतच होता. मग मी त्याला बऱ्याच वेळेस त्याचं सहकार्य घेतो. आता मी माझ्यामुळे त्याला आता बरेच जण गुरुजी म्हणायला लागले, कारण सी पी सीचा तो बॉस असल्यामुळे आम्ही म्हणजे माझे काही सी पी सीचे काही मॅटर्स असतील सिव्हिलचे तर मंगेशकडून मी विचारपूस करून घेत असतो, त्याचं मार्गदर्शन घेत असतो. आणि मग आम्ही बरेच मित्र आता त्याला गुरुजी म्हणायला लागले आणि तो आहेच खरंच गुरुजी, गुरुजीच आहे तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्र, खरंच आता हिवारीने जे गाणं गायलं रामने, खरंच मित्र असावा, अगदी मंगेश सारखा मित्र असावा. आपण सर्वजणच मित्र एकमेकाचे खूप जवळचेच आहोत, परंतु मंगेशमध्ये काय दिसतंय की एक फार जवळचा मित्र वाटतो, फार म्हणजे फारच जवळचा मित्र वाटतो. आणि अधिक बोलणं योग्य नाही आणि अधिक सुचतही नाही खरं तर, कारण अचानक माझं नाव घेतलं मी लिस्टमध्ये नसताना, त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्वांना एक विनंती आहे की येत्या रविवारी प्लीज कृपया इकडे लक्ष द्या, येत्या रविवारी एकवीस तारखेला दयानंद सभागृहामध्ये स्वर्गीय मुकेशजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वर्गीय मुकेश यांच्या स्मरणार्थ मुकेशच्या गाण्यांचा कार्यक्रम होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी चौदा सिनेमांना संगीत दिलेलं आहे, डॉक्टर जब्बार आणि डॉक्टर धनंजय हे सोलापूरचे ऑर्केस्ट्रा म्हणजे सोलापूरची संगीतकार जोडी आहे, त्यांचा ऑर्केस्ट्रा आपण यावर्षी मागवतोय. फार भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. आणि दरवर्षीच आमचे दिगंबर पंडितजी आणि हंसराज जाधव आम्हाला स्पॉन्सर्स म्हणून लाभतातच, याही वर्षी त्यांनी शब्द दिलेला आहे आणि ते पूर्ण करतीलच. सोबत मंगेश आहेच आणि आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहावं ही विनंती करतो आणि मंगेश सारखा मित्र सर्वांना लाभो. धन्यवाद. Thank you.
आपण.